कोण तुकड्याच्या मागे जायचं?
आ, नाहीच मी तुकड्याच्या मिंदा तुझ्या.
हा माहिती माहिती किती शहाणी आहे, किती हे आहे ते मला सगळं माहिती.
हा, आधी तुझ्या आधी आले ना, आधीपासून मी तर कष्ट करते. हा, सारं आई सकाळी लय लवकर उठले बघा. समजा काम बीम आवरून शना आत्ता शांत झालंय टकोर माझं. काय करायचं या कामाच्या दौदवी ना दौदवी नुसतं मस्ताक फुटाय झालंय. ह्यांनी गेल्या तर या त्या वगैरे आजीची टाकी कवा पुण्यतिथीला आणली होती, ती मोकळी झालेली भरूनच दिली नव्हती. उशीर राहिलेली तशी त्यांना वापरायला दिली. म्हणलं झाल्यावर आमच्या आम्ही भरून देतो. आता त्यांचा गॅस बी संपला या. ती म्हणली मला द्या बायानो, मला चुलीव म्हाताऱ्या माणसाला करणं होत नाही. मग ह्यांनी मागाशी गेल्या त्या आबाला त्या टाकी धरून घेऊन गेले ते. भाऊजी गेल्या तर शर्ट सोडून घेऊन. काय करायचं, वैताग ये काय मागवी. आणि लेकरं झोपले ते आत्ताच झोपवली ती या बाहेर निघले.
पुण्या पुण्य चावी दे मला, त्या घरात चावी दे.
उठल्यापासून हाताला हात नाही. माझ्याकडे नाही चावी.
अगं चावी दे म्हणते तुला बघ, त्या घरात चावी दे.
नाही म्हणलं कळतंय का?
ओके घरात
माझ्याकडे चावी नाही, मी गेले असते घरात. मग गेले असते का म्हणजे?
गेली असते का म्हणजे? तू भांडी भरून घेते, सगळं सामान चुली स्वयंपाक जाऊन करते, तुला लाज वाटली पाहिजे का गं?
नाही लाज वाट.
हा?
अगं खाल्लंच की खाऊन नेऊन ताटातलं. हा, मी केलेलंच खाल्लंच की, मी केलेलंच खाल्लं.
इतकं बरं तुला ताटगत भरलं होतं तिला. मुठभर दिलतंच, मुठभर दिलतंच.
मुठभर दिलतंच खाल्लं की आम्ही पुढं.
हा? तू चावी दे मला, तुला तुला भांडायचं काय नाही मला, तुला थोबाड सकट पाहिजे नाही माझ्या, मला चावी दे बघ.
माझ्या पण चावीच नाही तर कुठनं देऊ मी?
मग कशाला बसली इथं दारात?
बसले म्हणजे चावी नाही म्हणतो दारात बसले मी.
का बरं बसली? चावी कोण नेली मग?
कोण बसले म्हणजे मला नाही माहिती कोण नेली.
ह्याची चावी कोण नेली तू सांग? कोण नेली म्हणजे नवऱ्याने नेली का तुझ्या?
दिराने दिरान नेली का नवऱ्याने नेली मलाच माहित नाही. मी का तुला सांगू?
त्या तुझ्या नवऱ्याचा निकाल झाला, असा असा निकाल झाला.
हा हा, तुझा हात तुझा हात पेटून जातील जागी जागेल तसं करणारीच.
हा, माझा हात पेटू दे, सगळ्यांना निकाल होत्याला चावी घेणार यांचं.
हा हा, तशी तडतडाट देतीस का नाही?
नवरा असू नाही, दीर असू नाही, जावं तर निकाल.
आणि असल्याच
जाव तर पहिल्यांदा वर गेली पाहिजे. हा,
कावळ्याच्या सरापानं कधी काय मरत नसते, त्यामुळे आम्हाला भ्या नाही.
म्हणून तर म्हणते त्याचा निकाल होत्या.
आम्हाला कर नाही तर मोटर कशाला, आम्ही कुणाच्या तुकड्याच्या मिंदा नाही.
हा,
हा
तिकड्यात मी नाही म्हणतो दार लावून बसली.
धरला तुझं काय आहे त्यात?
नाही नाही, तुकडा नाही म्हणतो दरवाजा लावून बसली.
आमच्या कष्टाचा किराणा भरला म्हणून आम्ही लावून ठेवलाय.
अक्कल आहे का भांडी बाहेर?
हा, लोक अगं लोक येते ना आमचा किराणा खाते ती, आमचं आमचं खाते ती म्हणून आम्ही लावून ठेवलंय.
अगं माझे भांडी कपाट काय सगळं सगळं बाहेर दे. माझी मी बघते कुठं काय करायचं.
हा,
हा, आमचं कसं म्हणजे माझे क- भांडे बी तू घरातच ठेव की. हा, काय मग घरात ठेवणार?
घरातच ठेवणार मी. हा,
सगळं काय तुझं आहे काय? दुसऱ्याचं आहे ते बी माझंच.
तू हाय असं, तू हाय असं आम्हाला घरातनं बाहेर काढलं होतं.
माझं आहे.
हाय असं. हा,
हाय असं म्हणजे पहिली भांडी नव्हती काय? हा,
पहिले उठलं तर आम्ही खाल्लं, मग खाजा कुठं हुडकून जा.
कुठं हुडकून नाही का? तो ठेवली होती काय तिथं भांडी?
मग तुला घ्या येत नव्हती काल भांडी? आम्हाला हाकलून काढतीस बाहेर, आम्हाला हाकलून बाहेर काढतीस.
घ्यायला नाही नाही घ्यायला म्हणजे काय? अगं सगळं काय तुमचं आहे काय?
हा, आम्हाला हाय या किचन मधून हाकलून काढतीस.
हा,
तुला आता कसं होतंय का का?
आम्ही बी हाकलून काढणार आहे आता.
हा हा
आता तू एवढी तर तू गेली आज. आज रात्री उपाशी नाही मरती का बघ.
हा हल्ला ना, आम्हाला माहित आहे.
मी घेत ना हलतच. हलतच नाही मी, हा.
एक पाच दहा मिनिटं तुला दम निघत नाही, लगे मुरसंड येते.
हा, तुला का?
अगं मी अशीच बसणार आहे.
हा हालत नाही.
आता हलतच नाही.
हा अगं तशीच बस, तशीच बस, मला का घेणं देणार या.
हा, मी इथंच बसणार, अशीच बसणार आहे, अशीच बसणार आहे.
हा बस तशीच. खाल्लंच की नेऊन म्हणून तर दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून हाडळ्यागत खाल्लंच.
अगं हांडळी असं नाही काय असं माझ्या नवऱ्याच्या ताटातलं खाल्लं तुला काय घेणं देणं?
हा
तुला काय घेणं देणं माझ्या नवऱ्याच्या ताटातलं खाल्लं?
हा नवऱ्याच्या ताटातलं खाल्लं. अगं आज वड पौर्णिमा आहे, नवऱ्याला घालायचं सोडून नवऱ्याच्या ताटातलं तपून खाती या.
अगं खायला आता नवऱ्यानं सगळं भाऊजाईच्या हातात दिलंय.
हा हा
भाऊजाई कारभारी, भाव कारभारी केलाय नवऱ्याला म्हणल्यावर नवऱ्याला उपाशी मेल्याशिवाय नवऱ्याची बी गोम जिरत नाही, म्हणून नवऱ्याला उपाशी मारतो.
होय होय, नवऱ्याचे गोम नवऱ्याचे गोम जिरवायला जायचं का तू?
हा मग तेवढंच आहे, मला तेवढंच येतं, दुसरं काय येतं?
हा तुला तेवढंच येतं या.
मला तेवढंच येतं.
कधी करून या हातानं तुकडं घातलं या दोन चार महिन्यात.
नाही नाही, घालून सगळ्यांना बघितलं, सगळ्यांच्या मागात निकाल झाला, हाताचं तुकडं झालं.
हम्म
का म्हणलं ते?
तर तर जशी की अशी जन्मल्यापासून आम्हालाच घालतीयस.
नाही नाही, आई सवाला केलं म्हणली होती.
हा आई बापाच्या चालना हिथंच आली आम्हाला घालायला.
आता का म्हणत होती? ही तुकडं म्हणते काय? ही तुकडं घालते काय?
हा
आधी तर तुझं म्हणत होती, मी काय इथे जेवतीस? हा?
कधी नाही तो जरी आते वारल्यापासून मी बाहेरच्याच कामाला हिंडत होती.
हा, का म्हणायला होती?
हा का घरात करायला लागतंय समजायचं ना, म्हणून बाहेरच हिंडत होतीस.
होय होय होय. मग अगं तुला बाहेर करायला येत नव्हतं.
आणि बाहेरचा बाहेरचं बी नेट लागायला लागलं म्हणून अशी पळ काढली, समध्यापासून अशी पळ काढलीस.
नाही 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 नाही, तुला बाहेर काम होत नव्हतं म्हणून तू चुलीपाशी बसत होती.
हा का मग आणि आता आता मी उधळून दिलंय का?
कशाला सांगतेस मला? हा?
आता सारं करतेस की मी. हा काय करते म्हणजे?
काय करते? माझा नवरा सगळा जनावर करतो. काय करते तू?
काय करते म्हणजे? दारा काढ लागते, वैरण टाकू लागते, काय करायचंय?
उलटी तुझं करते. नाही नाही, तुझं करते तेवढंच करतेस तू पण.
हा मग शान फक्त शानच तेवढं भाऊजी टाकते एकटं.
नाही त्याला तू पाय कामाला लाव म्हणा नवऱ्याला. मी बसते ना मध्ये बिन म्हणावं.
आ तू बरं नवऱ्याचा पोळ खायचं म्हणून तू करू लागतेस का?
हा. मला काय घेणं नाही, मला काय घेणं नाही, मला घेणं देणंच नाही.
मग पोळका माझ्यापाशी कशाला लावतेस? कशाला लावतेस माझ्यापाशी पोळका?
हा.
हा लय पोळका येत असल्यावानी.
पोळका म्हणजे काय? मला माझ्या मला काय होत नाही.
तुला नवऱ्याची जर माया येत असती तर तो उचलून हातातली पाटी घेऊन शेण टाकलं असतं.
हा, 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 हा.
आ नवरा खाया बसला तर ताटीत जाऊन नेलंच.
नवऱ्याला का गुन्हा की नवऱ्याला तुपाचा साखर गोळा माझा नवरा नाही.
काल नवरा खाया बसला ताट फेकून दिलंच. हा
नवरा म्हणतो भाव माझा चांगला, भावा इकडे मग कातडीत वळलं तरी भाव माझा चांगलाच आहे. हा?
अगं त्यांना माहिती आहे जरी काम केलं पोटाला पोट भरून असलं ना माणूस कसा बी करत.
हा, होय, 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 होय.
तुझ्यासारखं ताट फेकून द्यायचं खात.
पोटाला पोट भरून मला माहिती ते.
नवरा नवरा खायला लागला म्हणून ताट फेकलंच.
म्हणून तर मुठभर शाबू खा तुझा नवरा मुठभर.
हा मुठभर विचार की माघारी जाऊन विचार नवऱ्याला तुझ्या.
हा. मा- माघारी काय करायची गरज आहे?
हा आधी खाल्ला होता निम्मा शाबू त्यातला, निम्मा शाबू आधी खाल्ला होता आणि गोष्ट ताट घेऊन गेलीस तू.
मी बघितलं की तुला, मी बघितलं मी. हा. होय होय.
हा गोष्ट ताट घेऊन गेलीस तू.
मस्त ताट घेऊन गेली म्हणून मग काढीवर शाबू करून घातलास.
पुन्हा आता दोन कढया मी शाबू केला, तुझ्यासारखं आहे काय मी?
हा? हा. मग हे घाल तू घे आणि मग चांगली तयार हो.
हा दोन कढया.
मला काय घेणं नाही, मला काय बोलू फक्त मला चावी करायची चावी.
अगं मला तयार व्हायची गरजच नाही, मला गरजच नाही, तर तुला गरज आहे. तुला हाणाय माराय पळायला लागतंय लोकांच्या अंगावर, म्हणून तुला तब्येतीची गरज आहे.
मग येणार नाही. अगं पण मी अजून बी हाणायला येणार आहे मी.
हा हा हाना येणार आहे.
अगं शाबू तरी हिसकावलाय, आता उद्या चुलीवर काय असेल ते फेकून देणार आहे.
कशी देते बघते की मी.
हा मी बी- अगं मी तुला धावते.
हा मी माझ्या कष्टानं करते खाते, तुझ्यासारखं लोकांचं हिरावून घेत नाही.
हा नाही नाही, मी तुला धावते नाही.
हा आयतं केलेलं बिघडावा येतं तुला, तुला बिघडावा येतं लोकांचं.
घरात कोणी तुला बोलावं नाही आणि माझ्या जीवावर समोर मी आता तुला धावते दम आता.
हा धावती दम आता, तुझ्यासारखं आयतं खात नाही मी कुणाचं.
हा तू माझ्या माझ्यावर माझ्या
माझ्या मनगटात नेट आहे म्हणून माझी मी करून खाती.
होय, मनगटात नेट आहे.
हा
मनगटाचं झालं का तुकडा?
तुझ्या तुझ्या तुकडं झालं ते का?
काय तरी मनगटात नेट आहे? काय मनगटात नेट आहे?
तुझ्या मनगटाच तुकडं झालं तर म्हणतो आमच्या खात्यात.
बोंबलाचं नाही बाया.
हा, तुलाच बोलाय येतं का?
बोलण्यात तेवढा हात टमाटमा.
करायला धमक नाही तुझ्या हातात काय?
आ, का बरं करू मी? का बरं करू?
का बरं करू? खाते का आयतं? आयतं खातीस का?
का नाही?
हा, म्या केलेला आयतं खाती.
तुकडे कोणाची करू मी? हा?
आजपासून मी कुणाच्या तुकड्याच्या मी देत नाही का? तुझं बोलणं बोलून घेऊ का मी?
होय नाही तुकड्याच्या मध्ये का?
हा हा, मस्त.
मस्त गेली नाही.
अगं तू आम्ही खाल्लं, आजपासून खाल्लंस तू आमचं.
गिळायला आता गिळायला आता मी मी देत नाही.
हा, म्या केलं म्हणून म्या खाल्लं, माझं म्या करून खाल्लं, तुझ्यासारखे आयतं नाही खाल्लं.
मी देत नाही. बरीच मार येते हा. होय, होय, होय. अगं कष्टाने करून खाल्ला तर गेला आणि वड्यावर लवकरच.
हा, बसून तुझ्यासारखं असं बसून म्या कधीच खाल्लं नाही.
हा, नाही, नाही, मला माहिती आहे तू किती करून खाल्ला किती नाही ते.
बसून लोकांच्या जीवावर इकडची गाडी तिकडे करायची नाही, गिळा यायचं.
होय, होय.
माझं आहे मी खाणार, माझं आहे मी खाणार, असं चोरा मिरवा येत नाही आम्हाला.
नाही, नाही, मला माहिती आहे तू तोरा हे करते का नाही ते.
हा,
मला माहिती आहे की तू किती शाणी आहे हे मी ओळखलं पण मी त्यामुळे तुम्हाला काय सांगू नको पडली.
अगं नसू दे मी शाणी, तू तर अति शाणी आहेस ना, मी इडे, तू अति शाणी आहेस ना. असू दे.
मग शाणीच आहे की मी. का तुझ्याकडे काही येणार नाही?
हा, शाणी नाही नुसती, अति शाणी, अति अति शाणी आहेस, नुसती शाणी नाही तू.
हा? तुला काय वाटतं दिरांना नवरा मोठी घेतल्याने चावलं घ्यायचं?
हा,
अगं हे पूजे पाणी पण तुझ्या मोठी देणार नाही.
अगं मला तुझी गरजच नाही, तुझी गरजच नाही मला.
हा. नाही, नाही, मोठी देणार नाही मी. हा.
हा, मुठीत काय घ्यायचंय? मी करते म्हणून माझं समधी ऐकते, मोराहून करावं लागतं.
हा, काय करते? बोंबलं करते काय?
आई तर बसून नाही कोण ऐकत.
हा? नाही, नाही, बोंबलं करतेस काय?
हा, नवलं करते का?
हा?
वरच्या देवाला तर माहित आहे, देवाला माहित आहे मी काय करते आणि काय होती.
नवऱ्याला घेतलं म्हणते, दिराला घेतलं म्हणते, मला माझ्या नवऱ्यापासून तोडली तू कारणीभूत आहे.
हा, काय तोडले कर की नवऱ्याच्या मोरा धना धना उधळून काम कर की काम.
हा. का बरं काम करू मी? का बरं काम करू?
हा, का नवरा ऐकत नाही बघू की?
हा? नाही, नाही करत काम.
सोनं तुला फुकट घालते ती काय?
हा.
हा, नाही देत मी, मी देत नाही चावी.
कुलूप उघड अगोदर, कुलूप उघड.
हा हा, मीच घेतली, मी सगळं मीच घेणार.
माझ्या भांडी मी तोच घेतली. हा? लोकांच्या भांड्या खाती लोकांच्या.
चा खाऊ दे, खाऊ दे.
हा?
तू आजपासून दादागिरी गाजत होती ना आमच्या जाऊ.
नाही, नाही, तर माझ्या भांडीत तुला भांडी पुरं नाही ती माझी भांडी पुरं नाही.
हा, हम्म, तुला काय वाटलं माझ्या चांगुलपणाचा फायदा घेशील?
हा.
माझा चांगुलपणा तुझ्या बाबतीत करायचा आता लय करून बघितलं.
काय केलं नाही आता?
काय केलं? अगं लय केलं तुझ्यासाठी, तुला जाणीव नाही, जाणीव नाही तुला काय केलं देवाला माहित आहे.
काय केलं का माझे? हा, अगं मला माहिती आहे, देवाला माहिती आहे.
तुला सांगायची काय गरज आहे?
तो माझा हात नाही.
हा, तुला सांगायची माझी काय गरज नाही, तुला सांगायची माझी गरज नाही.
हा, म्हणून माझ्याकडे.
हा,
या लेकराची तुकडी जमा तिथं. माहिती आहे की मला माहिती.
आणि नाहीच तर करून ठेवला पाईपलाईन ही. पुन्हा तुझं लगीन झालं, मी सारं केलंय लगीन झाल्यापासून.
होय, काय केलं? आता स्वयंपाक करतो का?
काय केलं म्हणजे?
तू पाणी आणून नुसती बोलत होती प्यायला लागली.
हा हा, सांगितलं मग तेवढंच कळत असं नसतं, तेवढंच कळत असतं तर तुला कशाचं नेट आहे का?
एवढंच करतो, काय करतो? मग काय करायचं ते? किती काय करतोय तू?
कशाचं नेट आहे तुला?
आणि रोज रोज आणतोय.
त्या दोन वर्षात लय केलंच बी का? हा, दोन वर्षात वरील झालं तर खेळलं, एका वर्षात तो काय केलंस मग?
हा?
काय केलंस तू एका वर्षात?
अगं मी काहीच केलं नाही. जावईच्या दिराच्या थोबाडातलं काय केलं?
हा हा, खाल्लं ऐका, आमच्या थोबाडातनं काढून तो खाल्लं, खाल्लं आमचं घास.
हा. हा, मग तेच म्हणते मग. दिरानं भावजाईनं अशी केली, अशी.
म्हणून तर तुला आम्ही फेड आणणार, आणणार आम्ही फेड तुला.
हा, तुला मी फेड नाही.
हा, आमच्या जीवावर खाल्लाय ना.
माझं गिळून तूच म्हणते का नाही गेला. तुला ह्याच वर्षी फेड देणार.
हा हा, नुसतं असं असं केलं म्हणजे होत नसतं, नुसतं असं असं केलं म्हणजे होत नसतं.
हा. नाही, नाही. अगं कशी करत माझ्या मला माहिती आहे.
हा, किती आपटायचं तेवढं हात आपट.
किती तळतळ मला.
आणि तसं पण नाही मारत आम्ही. हा, किती बी तळतळ ते खोटा तळतळाट कुणाला लागत नसतो. तशीच बोंबलत बस जा जा.